आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373. उन्हाची चाहूल लागताच आरोग्यदायी असलेला मातीचा माठ बाजारपेठेत दाखल झालाय. यावर्षी पर्जन्यमान कमी झालंय, त्यामुळं उन्हाची लवकरच चाहूल लागली आणि यामुळं माठाची विक्री होण्यास मोठी मदत झाली आहे. गोरगरिबांचा फ्रीज म्हणून या माठाला ओळखलं जातं. तर या माठांना लिंबू सरबत गाडी, ज्यूस गाडी आणि घरोघरी मोठी मागणी असते. सध्या बाजारामध्ये नवनवीन मातीचे माठ दाखल झाले, त्यांना अधिक आकर्षकही केलं गेलंय. याशिवाय आता या माठांना नळ देखील बसवले गेलेत. तर रंगीबेरंगी असणारे मातीचे माठ नागरिकांचं लक्ष वेधून घेत आहेत. 100 रुपयांपासून ते 500 रुपयांपर्यंत बाजारपेठेमध्ये माठ विक्रीसाठी उपलब्ध आहेत. उन्हाच्या तीव्रतेमध्ये वाढ होत असल्यानं माठ खरेदीसाठी नागरिकांची गर्दी होतीये. शिवाय माठातील थंड पाणी हे आरोग्यासाठी चांगलं मानलं जातं. नैसर्गिक पद्धतीनं पाणी थंड करण्याची प्रक्रिया म्हणजे हा मातीचा माठ आहे. त्यामुळं आजच्या फ्रीजच्या जमान्यात देखील मातीच्या माठाला एक वेगळंच महत्त्व आहे. वेगवेगळं नक्षीकाम आणि रंगबेरंगी माठामुळं बाजारपेठा भरलेल्या दिसत आहेत. या आकर्षक नक्षीकामामुळं माठ देखील आता ग्राहकांना आवडू लागलेत. माठामध्ये देखील बदल करून त्याला तोटी, झाकण अशा वेगवेगळ्या सुधारणा त्यात झाल्यात. माठांना जर अशीच वाढती मागणी राहिली तर भविष्यात माठांचे दर निश्चित उंचावतील असं विक्रेत्यांनी सांगितलंय.
आमच्याकडे पूर्वी बनवते माठ, रांजण, कोळंबे, राजण्या, गाडगे, तवल्या, सुगडं, दुधाने, मोरवे, रांजण या वस्तू तयार करवतो. परंतु आता 50 वर्षापासून आमच्याकडे माती उपलब्ध नसल्यामुळं, तसंच प्रवार नदीला पाणी येत नसल्यामुळं तो कोयटा भेटत नाही, काळी माती भेटत नाही, खारगा माती भेटत नाही. त्यामुळं सर्व हे माल आम्हाला बाहेरच्या तालुक्यातून, खेडेगावातून आयात करावा लागतो.
मग आता मग समजा कच्चा माल तुम्ही तिकडून आणला.
कच्चा माल नाही, आम्ही पूर्ण पक्व झालेला माल राहुरी तालुका, नेवासा तालुका, श्रीरामपूर तालुका आणि नाशिक आडगावकडून आणतो.
बरं. तर तयार मालामध्ये म्हणजे फक्त तिकडून तयार आणता आणि इथं विकायचं.
हो.
मग ते कसं परवडतं तिकडून त्या रेटचं?
हो, इथं विकायचं. तिकडून ज्या रेटमध्ये आणतो त्याच्यापेक्षा 20% रेट जास्त धरायचा आणि त्याप्रमाणे विकायचा.
हां हां. बरं, ह्या वर्षी परिस्थिती काय गिराईकच आहे?
आता चालू वर्षी उन्हाळा फारच कडक शिवरात्रीपासून सुरू झालेला आहे. आता खरं होळीपासून <coughs> गिरायकाची सुरुवात झालेली.
होळी पौर्णिमा ते हनुमान जयंतीपर्यंत हा उन्हाळ्याचा सीझन चालतो. आणि त्याप्रमाणे गिऱ्हाईक जसं एक हांड्याचा, 1.5 हांड्याचा, 2 हांड्याचा, 2.5 हांड्याचा असे छोटे मोठे 3-4 प्रकारचे घेतात. कोणी लाल घेतो, कोणी डिझाईनचा घेतो, कोणी काळा घेतो.
बरं. किती रुपयापासून माल आहे तुमच्याकडे विक्रीला?
आणि आमच्याकडे विक्रीला साधारण 150 रुपये ते 400 रुपयापर्यंत माठ उपलब्ध आहेत.
जास्त कोणत्या याला मागणी?
जास्त करून काळ्या माठांना मागणी आहे.
आणि तुमच्याकडे बाहेरचे माल आहे का विक्रीला? बाहेर म्हणजे कोणता तयार बाहेरच्या राज्यातील, जिल्ह्यातील?
बाहेरचा नाही, बाहेरच्या जिल्ह्यातला फक्त नाशिक जिल्ह्यातला आहे, बाकी सर्व नगर जिल्ह्यातला माल आहे.
हा, बाकी नाही ना? हो, आता उन्हाळा आताशी खरा सुरू झालाय.
खरा उन्हाळा चालू झाला, कडक उन्हाळा.
मग आता गिरायकांची परिस्थिती काय आहे तुमची इकडे?
गिरायकाची इथे गिरायक चालू राहतं अधूनमधून.
हा, मग माठांच्या किमती कशा आहे तुमच्याकडे?
माठाच्या किमती 1-1.5 हंड्याचा माठ 220 आहे. एक हंडा बारीक हंड्याचा माठ 200 160 रुपये आहे.
आणि म्हणजे सर्वसाधारणपणे आता हा सीझन किती दिवसचा असतो माठांचा?
माठाचा सीझन 3 महिने राहतो.
हा, किती ते कसं तर कसं?
उन्हाळ्याचा सीझन मेन.
उन्हाळ्यानंतर मागणी नसते.
नाही, एवढी नसते, किरकोळ किरकोळ राहते मागणी. फक्त एखादा माठ फुटला तरच मग मागणी राहते.
आता जर समजा तुम्ही भरून आणता माठ, जर समजा बाहेरून आणल्यानंतर त्याचे फुटतूट झाली, हे नुकसान कसं मग?
ते नुकसान भरपाई आमच्या आम्हालाच करायला लागते, स्वतःलाच करायला लागते.
स्वतःचीच. हा. पण मग म्हणजे फार जपून करायचा धंदा आहे खा माठ म्हणजे.
जपून धंदा करा.
जास्त मागणी कोणत्या माठांना आहे?
आपल्या इथल्या माठाला, संगमनेरच्या माठ,
म्हणजे स्थानिक संगमनेरच्या माठांना. आणि थंड कोणत्या याच्यात चांगले होत्या?
संगमनेरच्या मालामध्ये.
हा ना, बाकी इतर याच्यात नाही.
बाकीची तर जास्त नाही.
आमचा मस्त पूर्वीपासून आहे, पण मग आता काय माते भेटती नाही, काही नाही.
हा.
पहिलं बनित होतो, आता सरा बाहेर गावून माल येतो.
तुम्ही स्वतः बनवलेले का हाताने?
पहिले.
बनवलेले.
हा.
आता बाहेरून माल आणता.
आता सरा बाहेरून येतो.
बाहेरून माल आणलेला परवडतो का?
परवडत नाही, पण मग आता धंदा येतो, करावाच लागतो ना.
हा हा हा. मग आता
काय मागा माग 10-5 रुपये निघा त्या त्या गाड्याच्या गाड्या भरून आणायच्या, विकायच्या, दुसरं काय आता इकडं.
हा. आणि आता हे फ्रीजच्या जमान्यात
हा, फ्रीज निघल्यापासून तर फारच महाग धंद्याला.
हा ना, धंद्याला माग जुनी लोक घेत होते.
घेत होते, आता नाही ना लोक एवढे.
हा, आता लोक माठातलं पाणी कमी पितात आणि फ्रीजचं जास्त पितात.
कमी कमी. हा, पण ते फ्रीजच्या पाण्याने आजार होते. माठाचं पाणी ते पाणी शुद्ध पाणी राहतं माठाचं, पण मग आता कळण त्याला आहे ना.
हा हा
जुने लोक हुशार होते, माठातलंच पाणी प्यायचे.
हा.
आता लोक काय नवीन पर्जा निघली, बरं आहे फ्रीजचं पाणी, बरं आहे फ्रीजचं पाणी.
पण आरोग्याला ते घातक आहे.
हा, आता भविष्यात पहिलं कसं होतं, माठातलंच पाणी.
हा
पण आता काय लोक म्हणते फ्रीजचं फ्रीज, पण फ्रीजचं नको, माठाचंच पाहिजे पाणी शुद्ध.
हा
असं माठाच्या पाण्याने आजार नाही होत, काही नाही.
हा.
लोकांनी तेच केलं पाहिजे.
तेच प्यायलं पाहिजे.
Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.